ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 13वा. आपण गेल्या वेळेला 729व्या माफ करा 727व्या ओवीपर्यंत आलो होतो की गुरुची या अल्प लीलेसाठी जाणं टाकी ओवाळून जीवितही. त्याच्या छोट्याशा कामासाठी सुद्धा गुरुच्या गरज पडली तर प्राण द्यायला सुद्धा त्याचा जो शिष्य असतो तो मागे पुढे पाहत नाही. आता 728वापासनं आजच्या भागाला सुरुवात करूया. गुरुदास्य रोड गुरुप्रेमे पुष्ट गुरुवाज्ञेसी मठ आपण जो. आता गुरुच्या प्रती त्याची नेमकी निष्ठा कशी असते ते सांगितलंय की हा बारीक कधी होतो, तर गुरुची सेवा करताना तो बारीक होतो. गुरुनी थोडंसं कौतुक केलं तर तो लगेच जाडा होतो, म्हणजे त्याची तब्येत सुधारते. गुरुवाज्ञेसी मठ, गुरुची आज्ञा ही जणू त्याचं घर असतं, म्हणजे तो तिथेच राहत असतो. गुरु कधी आज्ञा देतील आणि आपण ती कधी पाळू या एकाच भावामध्ये कायम तो असतो. म्हणून त्या गुरुआज्ञेला मठ म्हणजे घरच म्हटलेलं आहे. हा पुढचा भाग अतिशय महत्त्वाचा. गुरुबंधूंसवे सौजन्य वागून सुजन बनून राहिला जो. गुरुबंधूंच्या बरोबर अतिशय सौजन्यानं जो वागतो आणि तो सुजन म्हणूनच राहतो. हा भाग फार महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याचदा गुरुबंधूंमध्ये हेवादावा आपल्याला दिसतो किंवा त्याला जरा अधिक गुरुंनी थोडंसं जवळ केलं तर दुसऱ्या मंडळींना असूया वाटायला लागते. पण हा जिथे असतो ज्ञानी माणूस, तर गुरु कितीही लांब बसला आणि आपल्याला नाही जरी त्यांनी जवळ केलं तरीसुद्धा आपल्या गुरुचं आपल्याकडे लक्ष आहे या भावाने तो राहत असतो आणि कुणाच्याही बाबतीमध्ये असूया, मत्सर हा काहीही त्याच्या मनामध्ये येत नाही. म्हणून ही ओवी सध्याच्या काळासाठी अतिशय महत्त्वाची. गुरुबंधूंसवे सौजन्ये वागून सुजन बनून राहिला जो, ज्याते गुरुसेवा जडले व्यसन होय जो कुलीन गुरुकुळे. गुरु संप्रदायामध्ये जे जे म्हणून धर्म म्हणजे शिष्य म्हणून वागताना गुरुच्या बाबतीत जे जे म्हणून कार्य येईल तेच याचे वर्णाश्रम धर्म. चार प्रकारचे आश्रम आपल्याला सांगितलेले आहेत. तर हे चारही प्रकारचे आश्रमाचे हे कधी, तर गुरु जे जे काम सांगेल ते निभावणं, ती करणं म्हणजे वर्णाश्रमाचं काम जणू याच्यासाठी. गुरुसेवेशिवाय याचं दुसरं कुठलंही नित्यकर्म राहिलेलं नाही. गुरु हीच देवता, गुरुच माता, गुरुच पिता असं त्याच्या मनापासून त्याच्या मनामध्ये असतं. गुरुसेवेहून दुसरं कुठलंही मार्ग त्याला दिसत नाही की जो मार्ग त्याला पुण्यक्षेत्रापाशी घेऊन जाईल, कारण गुरु हेच त्याचं पुण्यक्षेत्र असतं. गुरु हेच त्याच्या सर्व धर्माचं सार असतं आणि त्याच्यासाठी गुरु हेच परमेश्वराला भेटण्याचं द्वार असतं. किंबहुना गुरुला भेटल्यानंतर परमेश्वराला भेटायची सुद्धा त्याची इच्छा संपते. गुरुसेवकांसी आपुले मानून भावंडांसमान प्रेमे वेजे भजे, हे सुद्धा मगाशच्याच ओवीशी आपल्याला संबंधित करता येतं की गुरूंचे सेवक जे जे आहेत त्या सगळ्यांना आपल्या भावंडासमान त्यांनी मानावं. त्यांच्यामध्ये भांडणं, द्वेष असं काहीही करू नये, कारण शेवटी त्याचा सगळ्याचा त्रास हा गुरुला होत असतो. म्हणून मग त्यांनी काय करावं, तर भक्तिभाव ठेवावा, आचरण शुद्ध ठेवावं आणि मुखामध्ये कायम गुरुनामाचा मंत्र तोंडामध्ये सतत असावा, त्याचा सतत उच्चार करत राहावा. गुरुवाक्य हेच त्याचं शास्त्र आहे आणि इतर शास्त्रांचा जो अध्ययनही करत नाही एक वेळ तोही चालेल, परंतु फक्त गुरुने जे जे सांगितलं ते पूर्णत्वानं आत्मसात करणं हे त्याचं काम असतं. एखादं अमंगळ असं जळ असेल, म्हणजे अस्वच्छ असं जरी पाणी असेल, पण त्या पाण्याला गुरुचा स्पर्श झाला तर ह्याला ते पाणी तीर्थासमान वाटतं. गुरुचं उच्छिष्ट कधी मिळालं तर त्याचा आनंद, त्यातली गोडी त्याला इतकी जाणवते की त्या घडीला तो समाधीला सुद्धा नाही म्हणतो, म्हणजे मोक्षाला सुद्धा नको येऊस असं म्हणतो. किंवा गुरु जेव्हा पुढे जातो तेव्हा त्याची पायधूळ जी मागे उडते ती पायधूळ, त्यातले धुलीकण हा मस्तकी सातत्यानं धारण करत असतो. कारण का, या सगळ्यातनं गुरुभक्ती करत असताना कैवल्याचं सुख त्याला प्राप्त होतं. किती सुंदर शब्द आहे कैवल्य. कैवल्य म्हणजे जिथे आपण केवल उरतो, म्हणजे एकटा उरतो अशी जागा माणूस म्हणजे कैवल्य. माणूस एकटा उरतो अशी जागा. पण हे कैवल्य एकटेपणाचं नसतं, त्या कैवल्यामध्ये संपूर्णपणे आनंद असतो. आणि इथे वस्तुतः गुरु आणि शिष्य असं दोघं जण आहेत, म्हणजे इथे खरं तसं व्यावहारिकदृष्ट्या पाहता कैवल्य नाही, पण शिष्याच्या मनात गुरुच्या शिवाय दुसरा विचारच नाही, म्हणजे तो स्वतःला शून्य करून राहिलेला असतो. म्हणून इथे त्याचं कैवल्य आपल्याला दिसतं आणि म्हणून कैवल्याचं सुख हे गुरुभक्तीमध्ये त्याला नितांत मिळत असतं. अशी अपार गुरुभक्ती असते आणि त्या गुरुभक्तीचं किती वर्णन करावं. मग ज्ञानोबांना पटकन म्हणजे भानावर येतात ज्ञानेश्वर महाराज आणि म्हणतात, चढोनी स्फुरण विस्तारे वर्णन झाले येथे. अहो गुरु हा विषयच असा आहे की मला इतकं स्फुरण आलं आणि विस्तारानं माझ्याकडनं फार बोललं गेलं. पण आता काय करणार ना, कारण भक्तीशिवाय, गुरुभक्ती हीच ज्याची एकमेव इच्छा आहे, त्या भक्तीशिवाय दुसरं काही ज्याला महत्त्वाचं वाटत नाही, तो पुरुष हा ज्ञानाचं ठिकाण आहे हे सांगताना ह्या भक्तीचं सगळं रूप आपल्यासमोर ठेवणं हेही गरजेचं होतंच ना. तयाची या ठाई जगापुरे ऐसे ज्ञान नांद तसे स्पष्टपणे. तेव्हा ज्याच्या मनामध्ये ज्ञानी झाल्यानंतरही आपल्या गुरुच्याबद्दल निरतिशय प्रेम असतं, त्याच्यासाठी संपूर्ण शरणागतीची भावना असते त्याच्या चरणाशी, त्या शिष्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्ञान वसतीला आलेलं असतं. व्यवहारात आपल्याला अनेक वेळेला असं दिसतं की शिष्य मोठे होतात, ज्ञानी होतात आणि त्या वेळेला मात्र ते आपल्या गुरुला विसरतात किंवा गुरुबद्दल काही वेगळं बोललं जातं. पण इथे ज्ञानोबा सांगतायत, शिष्य कितीही मोठा झाला तरी गुरुच्या चरणांपासून जो हलत नाही तोच खरा ज्ञानी शिष्य. अहो संतजन, माझी या हातून घडावी संपूर्ण गुरुसेवा, ऐसी उत्कट इच्छा मानसी म्हणून मर्यादा सांडून बोलिलो होय. मला कल्पना आहे, ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत की मला कल्पना आहे ही गुरुभक्ती किंवा आचार्य उपासना ह्यावर जरा मी जास्तच बोललो, पण माझ्या मनाची सुद्धा तीच इच्छा आहे ना गुरुभक्तीची म्हणून.
खरं सांगायचं तर मी खरं तर थोटा आहे, कारण माझ्याच्याने तेवढं काही गुरुचं कार्य होत नाही. मी खरं तर अंध आहे, कारण गुरुचं रूप तेवढं पाहिलं जात नाही. मी मंद आहे, पंगू आहे का, कारण मला दोन पाय असूनसुद्धा गुरुसेवेसाठी जेवढं तत्पर मी असायला हवं तेवढा तत्पर मी नाही. खरं तर मी मुकाच आहे का, मला तोंड आहे, मला बोलता येतं, पण अजूनही जितक्या प्रमाणात गुरुचं वर्णन करायला हवं ते मी करत नाही. आणि असं असतानासुद्धा गुरु मला पोसतात. खरं तर मी आळशीच म्हटलं पाहिजे, पण गुरुभक्तीचा जो प्रेमभाव आहे ना तो अंतरी दाटलेला आहे, म्हणून मी शाबूत आहे. म्हणून हे सगळं वर्णन मी विस्तारानं केलं. हे व्याख्यान जरा मोठं झालं खरं, पण आपण मला थोर मनानं क्षमा करावी आणि पुढचा ग्रंथ निरूपण्यासाठी संधी द्यावी. इथपर्यंत गुरुसेवेबद्दल ज्ञानोबा बोललेले आहेत. आणि मग आता कुठपर्यंत आलाय, तर आता म्हणतात देव म्हणे आता शुचित्व सांगेन देई अवधान धनुर्धरा. आता कृष्ण पुढचा गुण सांगतायत, तो आहे शुचित्व. शुचित्व म्हणजे काय, तर शुचित्व म्हणजे पावित्र्य, पवित्रता. देह आणि मन ज्याची मलहीन कापुरा समान अंतर्बाह्य, किंवा रत्नदळ सबाह्य निर्मळ ना तरी तेजाळ सूर्यबिंब. हे कसं असतं, मलहीनत्व कसं असतं, तर कापरासारखं असतं किंवा सूर्यबिंबासारखं असतं. का बाहेरी जो कर्मे शुद्ध झाला ज्ञाने उजळला अंतरात. एखादा माणूस ज्ञानी आहे का नाही हे कसं ठरवायचं, त्याची परीक्षा कशी घ्यायची, कारण अंतर्ज्ञानामध्ये परीक्षा घेता येत नाही. बाह्यज्ञानामध्ये आपण डिग्र्या देऊ शकतो, परीक्षा घेऊ शकतो, पण एखाद्या माणसाला अंतर्ज्ञान झालं का नाही हे कसं कळावं, तर त्याचा एक मार्ग, आणखीन एक मार्ग, अनेक मार्ग सांगितले आहेत ह्या अध्यायात, आपण तेच पाहतोय. आणखीन एक मार्ग सांगितला की ज्याचं बाह्य जगामधलं कर्म अत्यंत शुद्ध असतं, म्हणजे 100% तो करतो, प्रेमाने करतो आणि स्वार्थी हेतू न ठेवता कर्म सुंदर पूर्ण करावं म्हणून जो करतो त्या कर्माला शुद्ध कर्म असं म्हटलेलं आहे. <coughs> असा कर्म ज्याचं शुद्ध झालं तो अंतरंगामध्ये ज्ञानी झाला. दोहोपरी ऐसी जया लागी साची पूर्ण शुद्धत्वाची प्राप्ती झाली. वेदमंत्रोच्चरे माती आणि तोय लाविताची होय बाह्यशुद्धी. बुद्धीची या बळे रजकणे जैसा करू ये आरसा सुनिर्मळ. आरसा स्वच्छ करण्यासाठी पूर्वापार आपली पद्धत काय, या पूर्वीच्या काळी भांडीसुद्धा मातीने घासली जात होती. माती पाण्यामध्ये कालवली की जे तयार होतं मिश्रण त्यांनी भांडी घासायची, त्यामुळे ते एकदम लखलखीत होतं. तसं आरसा स्वच्छ करण्यासाठी सुद्धा काही अगदी वस्त्रगाळ अशी जी पूड असते मातीची त्यांनी स्वच्छ केला जातो आरसा. तेव्हा त्यांनी काय म्हटलंय, किंवा घाण वस्त्रे घालिता भट्टीत मलविरहित होती जैसी.
तैसेच शरीर बाहेरी चोखाळ अंतरी निर्मळ ज्ञानदीप. तसं शरीर बाहेरून लख्ख आणि आतमध्ये उजळलेला ज्ञानदीप हे ज्ञानी माणसाचं खरं वर्णन आहे. एरवी अज्ञान अंतरात जरी आणिक बाहेरी कर्मभाग, तरी ती केवळ विटंबना जाण जैसे विभूषण प्रेता लागी. किती स्पष्ट शब्दामध्ये म्हटलंय ज्ञानोबांनी आणि नंतर स्वरूपानंदांनी की बाहेर कर्म अगदी शुद्ध आहे, पण आतमध्ये अज्ञान आहे, आतमध्ये द्वेष, असूया, मत्सर ह्या सगळ्या गुणांनी त्याचं अंतःकरण कलुषित झालेलं आहे. तर मग बाहेरचे जे कर्म आहे ना, हे कर्म म्हणजे जणू प्रेताला घातलेली आभूषणं. कारण जोपर्यंत आपलं अंतरंग तसं होत नाही तोपर्यंत बाह्य गोष्टींना शोभा येत नाही. किंवा गर्धवासी जैसे गंगा स्नान बांधिले तोरण ओसगृही चोपडीला गुळ कडू भोपळ्यासी अन्ने उपवासी लिंपलागा. ही अनेक उदाहरणं पुढे आपल्या दिलेली आहेत की याचा अर्थ काय, की अनेक गोष्टी ज्या काही वेळेला माणसं खूप काही गोष्टी करतात पण त्यातला गाभाच सापडत नसल्यामुळे ते सगळं फोल ठरतं. म्हणजे सध्याच्या काळामध्ये आपण जे सण साजरे करतो, साधं उदाहरण सांगते, त्या सणांमध्ये काय असतं, एखादं भुईमुगाची शेंग असते का नाही, त्याचं वरचं टरफल खातो का आपण? नाही खात. पण सध्याच्या काळामध्ये आपण ज्या पद्धतीने सण साजरे करतो तेव्हा असं वाटतं की आपण वरची टरफलं रंगवत बसलो आहेत वेगवेगळ्या रंगांनी. त्या संस्कृतीचा, त्या विचारांचा गाभा, आतला दाणा तो आतमध्येच आहे, तिथपर्यंत आपण पोचत नाही. हे सुद्धा ह्याचंच उदाहरण की बाहेरची कर्म जोरदार, अंतरंगामध्ये ज्ञान आहे का नाही याचा विचार केला जात नाही. <clears throat> म्हणून अंतरी होता ज्ञानप्राप्ती शुद्ध बाह्य कृती स्वभावेची. अशी आता वेगवेगळी त्याच्यावरची पण उदाहरणं दिलेत. सांगितलं काय की विकार येणारच, कारण आपण मानव आहोत, त्यामुळे विकार उद्भवणारच. पण विकारांकडे कसं बघावं, तर नभी नानारंगी उद्भवती मेघ परी नाही डाग नभासी त्या, तैसा विकारांच्या विटाळे लिंपेना जरी भोग नाना उपभोगी. मग अशा वेळेला कसं राहायचं, विकाराला शिवू द्यायचं नसेल तर कसं राहायचं, तर वेगवेगळी उदाहरणं सांगितलेत की आकाशामध्ये काळे ढग येतात, पण म्हणजे आकाश काळं होतं का नाही, काही वेळात रंग निघून जातात, मग आकाशाचा निलिमा तसाच राहतो. किंवा वाटेवरनं कुणी सवर्ण जावो किंवा एखादं त्यांनी म्हटलं तसं की निर्मल ब्राह्मणी वा महारिण कुणी का जाईना, तिथे स्पृश्यास्पृश्य भाव जसा वाटेला नसतो त्या पद्धतीनं आपल्या मनामध्ये सुद्धा तो उमटता कामा नये, अलिप्तपणे आपण आपलं कार्य करत राहावं असं सांगितलेलं आहे. संकल्प विकल्पा तैसे जाणे नीट, कृत्याकृत्य स्पष्ट ओळखे जो, ना तरी शिजेना खडा आधणात भिजेना पाण्यात हिरा जैसा, तैसी मनोवृत्ती जयाची अलिप्त नाना विकल्पात सापडेना. किती सुंदर उदाहरणं ज्ञानोबा देतात की विकल्पात सापडायचं नसेल तर कसं व्हायला पाहिजे, की एखाद्या रटरटून शिजणाऱ्या भातामध्ये जर एखादा खडा टाकला तर एवढं गरम पाण्यामध्ये त्या आधणामध्ये तो खडा शिजतो का? नाही. म्हणजे खडा जसा आहे तसाच तो राहतो. किंवा हिरा पाण्यामध्ये ठेवला म्हणून तो फुगतो का? तो पाणी शोषतो का? नाही. तसं हिऱ्याचं रूप त्याचं बदलत नाही. तसं आपण व्यवहारात राहताना सुद्धा ज्ञानी पुरुषांनी जे प्राप्त केलेलं आहे ते तो सोडत नाही. व्यवहार कसाही वाईट असला, तो वाईट वागला म्हणून मी वाईट वागलो हा विचार त्याच्या मनात येत नाही. तो कसा का वागेना, मला चांगलंच वागायला शिकवलं आहे ना. आर्जव जे आपण पाहिलं, सरळ स्वभाव, तो त्याचा स्वभाव बदलत नाही. त्याप्रमाणे तो कधी हिऱ्यासारखा वागतो, खड्यासारखा वागतो, तो अलिप्त असतो. तिथे जिथे व्यवहारात राहूनसुद्धा, विकल्पांमध्ये राहूनसुद्धा जो तितकाच अलिप्त राहू शकतो, तिथे शुचित्व संपूर्ण ज्ञान जाण तेथे ज्ञानमूर्तिमंत, तिथे संपूर्ण शुचित्व तुला प्रत्ययाला येईल. आणि असं शुचित्व ज्याच्या अंगी आहे तो ज्ञानी आहे असं समज. आणि त्याची देख ज्ञानाचे जीवन, ज्याचे चित्त मन स्थिरावले. हा किती एकाग्र असतो, इतकं सुंदर सांगितलंय की वरी वरी हिंडे देह तरी देख मोडे ना बैठक मानसीची. की तो हिंडत नाही का? नाही, हिंडतो ना, पुष्कळ हिंडतो, ह्या गावातून त्या गावात जातो, इथून तिथे जातो, पण म्हणून मनाची जी धारणा आहे त्याची एकाग्र झालेलं आहे, ते ज्ञान जे त्यांनी साठवलेलं आहे, आपल्या अंतरंगातलं ब्रह्म ज्याला कळलेलं आहे, त्याची ती धारणा बदलत नाही. आणि काय उदाहरणं दिलेत की गाय चरायला म्हणून रानामध्ये जाते, पण मनात काय असतं? वासराची ओढच असते. सतीच्या मनामध्ये कायम पतीचाच विचार असतो. किंवा एखादा कृपण म्हणजे कंजूस माणूस दूर देशी फिरायला गेला तरी आठवण कशापाशी असते? तर त्याच्या ठेव्यापाशीच असते, त्याच्या घरी जे काही साठवलं आहे त्याच्यापाशीच असते. तैसे वरी वरी हिंडते शरीर परी चित्त स्थिर ज्ञानियाचे. ग्रहांसवे ध्रुव करीना भ्रमण धावेना गगन अभ्रासवे. जसं ध्रुव स्थिर असतो त्याचं याचं मनसुद्धा अतिशय स्थिर असतं. तैसा विकार येतो ढळेना अंतरी पार्था देह जरी चळे त्याचा. ह्या कितीही गोष्टी बाहेर घडत असल्या तरीही जो स्थिर असतो तो खरा ज्ञानी. दैन्य, दुःख, मृत्यू, निंदा, आजार, अपमान काहीही समोर आलं, अगदी कोणी केलेली स्तुती जरी समोर आली तरीसुद्धा जो शांत राहतो, जो स्थिर राहतो तो खरा ज्ञानी. कुशब्दांचा झाला भडीमार तरी तो अस्थिर नोहे कदा. क्षीरसागरात उसळत लाटा मंदर पर्वता कंप नोहे. ज्याप्रमाणे पर्वत स्थिर असतो, समोर मना लाटांना कितीही उसळी आली, उधाण आलं तरीसुद्धा जसा पर्वत स्थिर असतो तसं मनी मानसी कितीही वेगवेगळ्या विचारांच्या लाटा आल्या तरीही त्याचं मन, त्याचं एकाग्रता हलत नाही. ह्या सगळ्याला स्थैर्य असं म्हटलेलं आहे. विकारांच्या आल्या गेल्या उर्मी तरी मनोधर्मी सारिखाचं. पार्था बुद्धिमंता वर्णिले हे जाणं स्थैर्याचे लक्षण विशेषत्वे, असं इथे स्थैर्यापर्यंत आपण आलेलो आहोत. आचार्योपासनम शौचम स्थैर्यमात्म विनिग्रह, त्यातलं स्थैर्यपर्यंत आलेलो आहोत. 827 ओव्यांपर्यंत आलो. इथे भाग 9वा पूर्ण झाला.